प्राणजीवन सहयोग संस्था शिरवलद्वारे माननीय संदीप रघुनाथ चौकेकर यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हास्तरीय जलद बुद्धिबळ स्पर्धा सावंतवाडी इथल्या कळसुलकर हायस्कूलच्या सभागृहात आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचं उद्घाटन निरवडे येथील संस्कार नॅशनल स्कूलचे चेअरमन शेखर जैन यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कळसुलकर स्कूलचे अध्यक्ष शैलेश पै, परीक्षक मनीष मारुलकर, संस्थेचे सभासद गीतेश शेणई, ज्येष्ठ नागरिक संघाचे चंद्रकांत रणशूर, बळीराम आडेलकर, प्रदीप वेंगुर्लेकर, संदीप धुरी, श्रीकांत तानावडे, अंकित प्रभुआसगावकर आणि सिंधुदुर्ग जिल्हा सर्कलचे अध्यक्ष सुयोग धामापूरकर आदी उपस्थित होते. यावेळी निरवडे इथल्या संस्कार नॅशनल स्कूलचे चेअरमन शेखर जैन यांचा सत्कार कळसुलकर हायस्कूलचे अध्यक्ष शैलेश पै यांच्या हस्ते करण्यात आला. तर कळसुलकर हायस्कूलचे अध्यक्ष शैलेश पै यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. शेखर जैन आणि शैलेश पै यांनी मार्गदर्शन करताना स्पर्धेला शुभेच्छा दिल्या. स्पर्धेला मुलांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
सबको मैं हार्दिक शुभकामना देता हूँ कि आपके उज्जवल भविष्य की कामना करता हूँ.
समोर बसलेले माझे सर्व बुद्धिबळ खेळाडू, त्यांच्यासोबत आलेले त्यांचे पालक, पत्रकार वर्ग, आजचा हा खरोखर चांगला कार्यक्रम आहे. मी बघितल्यानंतर एवढं आश्चर्यचकित झालो की सिंधुदुर्ग जिल्ह्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात मुलं इथे आहेत आणि खरोखर हा जो बुद्धीचा खेळ, हा गेम आहे, तो बुद्धीचा गेम आहे आणि यातून तुमची टॅलेंट ऑटोमॅटिकली वाढत असते. आणि ह्यासारखे कार्यक्रम अशा या संस्थेने घेतलेला आहे, हे बरोबर कौतुकास्पद काम आहे या संस्थेचं. त्याच्यामुळे मी या सर्व विद्यार्थ्यांना आजच्या या खेळासाठी शुभेच्छा देतो. त्यांनी आपला खेळ चांगला करून आपलं पुढचं आयुष्य चांगलं करावं आणि या संस्थेने हे कार्यक्रम घेतल्याबद्दल त्यांचंही मी कौतुक करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.